नमस्कार सर्वांना, Shree swami samarth. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आज आहे संकष्ट चतुर्थी. या 2024 म्हणजे या वर्षातील ही शेवटची संकष्ट चतुर्थी असणार आहे. तर आजच्या दिवसाला खूप महत्त्व आहे. बघा, आपण मुलांना कायम सांगतो की बाबा मोबाईल वापरू नकोस, गेम जास्ती खेळू नकोस, मोबाईल बघू नकोस. पण बघा, आजकालची पिढी किंवा आजकालचं जे जेन झी जनरेशन आहे ते सगळ्या गोष्टी मोबाईलवरच करतं. ऑनलाईन क्लासेस मोबाईलवर असतात किंवा लॅपटॉपवर घेतात किंवा स्टडी मटेरियलसुद्धा त्यांना नोट्स येतात ते मोबाईलवरच येतात. त्यामुळे आपणच आता म्हणतो की हे घे बाबा मोबाईल, पण ॲटलिस्ट अभ्यास तरी कर. बघा, आजकाल मुलांमध्ये अभ्यास करण्याची क्षमता किंवा लक्षात ठेवण्याची क्षमता किंवा एकाग्रता ही खूप कमी झालेली आहे. कारण इतकं त्यांना गॅजेट फ्रीक आहेत किंवा त्यांचं माइंड अशांत आहे. तर त्याच्यासाठी आज मी तुम्हाला एक सुंदर असं स्तोत्र सांगणार आहे. मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, पण आज मी का सांगते आहे तर आता फेब्रुवारी मार्चमध्ये मुलांच्या परीक्षा असतील तर तुम्ही आजपासूनच हे स्तोत्र त्यांच्याकडून म्हणून घ्या किंवा त्यांना श्रवण करायला सांगा. आणि आज पुष्य नक्षत्र पण आहे, सो आजचा दिवस खूप सुंदर आहे. आज जर तुम्हाला जमलं नाही तर कुठल्याही मंगळवारी तुम्ही हे स्तोत्र चालू करू शकता. बघा, शिक्षणाची किंवा ज्ञानाची ओढ असावी किंवा ओढ ही लागली पाहिजे, अभ्यासाची ओढ लागली पाहिजे, ती पॅशन मुलांच्यामध्ये जागी झाली पाहिजे की बाबा आजकाल कॉम्पिटिशन करिअरमध्ये खूप आहे किंवा आपण मोठं होऊन काहीतरी आपल्याला बनायचं आहे, आपण आपल्या पायावर उभं राहायचं आहे आणि हे कधी शक्य होईल तर हे पैशामुळं शक्य होणार नाही, हे आपल्या ज्ञानामुळं शक्य होईल. ऑब्व्हियसली पैसा हा खूप महत्त्वाचा आहे फीज भरण्यासाठी, आपलं स्टडी मटेरियल घेण्यासाठी. पण जर पैसा असेल, सगळं असेल आणि जर तुमच्याकडे ज्ञानच नसेल किंवा ओढच नसेल तर काहीच उपयोग नाही आहे. त्यामुळे ज्ञानामध्ये भर पडण्यासाठी किंवा मन शांत राहण्यासाठी तुम्हाला या स्तोत्राचं नित्य पाठ करायचे. या स्तोत्राचे नित्य पठणाने स्मरणशक्ती वाढते, यश मिळते, आपलं ध्येय स्पष्ट होतं की आपल्याला पुढं जाऊन कुठली साईड घ्यायचं आहे किंवा काय करायचं आहे. आणि मेन म्हणजे आपण जो केलेला अभ्यास जो आहे तो लक्षात राहतो. ह्याचा अर्थ असा नाही की हे स्तोत्र म्हणायचं आणि आपण काहीच करायचं नाही, तर तसं होणार नाही. आपण आपले कष्ट किंवा जे आपण अभ्यास करतो तो केलाच पाहिजे, पण साईड बाय साईड तुम्ही तुमच्या मुलांच्याकडून प्रज्ञाविवर्धन स्तोत्र जे आहे, जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा आहे, बरोबर अथर्वशीर्ष संपलं की प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचं हे पेज तुम्ही बघू शकता. बघा, अगदी 6 श्लोकांचं किंवा म्हटलं तर 8 श्लोकांचं हे स्तोत्र आहे, अगदी छोटं स्तोत्र आहे, पण तुम्हाला हे दररोज सकाळी ॲटलिस्ट 11 खेपा किंवा संध्याकाळी तरी ॲटलिस्ट 11 खेपा आपल्या मुलांच्याकडून म्हणून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला मंडे टू फ्रायडे होत नसेल एखाद्या वेळेला काय असतं की सॅटर्डे संडे मुलांना सुट्टी असेल तर दररोज त्यांच्याकडून एक खेपा तरी म्हणून घ्या आणि सॅटर्डे संडे तुम्ही त्यांना 11 खेपा तरी म्हणून घ्या. जर त्यांना म्हणायला जमत नसेल तर त्यांना ॲटलिस्ट यूट्यूबवरती लावून द्या, म्हणजे हे श्लोक त्यांच्या कानी हे दररोज पडतील. ह्या स्तोत्राचं अजून एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे तुमचे उच्चार स्पष्ट होतात, म्हणजे मुलांचे उच्चार स्पष्ट होतात. आणि समजा काही मुलं जर अगदी तोत्र बोलत असतील तर हे जसं जसं ते म्हणायला लागतील तसं तसं त्यांची जीभ साफ होईल आणि त्यांचे उच्चार हे स्पष्ट यायला लागतील. त्यामुळे त्यांना हे म्हणणं गरजेचं आहे. म्हणून तुम्ही त्यांचं टाईम स्केड्यूल बघा, सकाळी नाहीतर संध्याकाळी हे त्यांच्याकडून जरूर म्हणून घ्या. कारण भविष्य बघा, मुलं हे आपलं भविष्य आहे आणि जर मुलांचं भविष्य जर घडवायचं असेल तर त्यांना त्यांच्या पायावर उभं राहणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी प्रॉपर एज्युकेशन घेणं, व्यवस्थित अभ्यास करणं, मन एकाग्र ठेवणं, मन शांत ठेवणं, तो अभ्यास लक्षात राहणं आणि आपल्या पूर्ण जे काही त्यांचं करिअर असेल त्याच्यामध्ये प्रगती करणं, हे या स्तोत्राच्या सहाय्याने आणि मुलांच्या अभ्यासाच्या कष्टाने हे नक्की साध्य होईल. कारण या स्तोत्राचे फायदे आणि ह्याचे रिझल्ट हे मुलांना आलेले आहेत. त्यामुळे आईवडिलांनी न विसरता दररोज सकाळी किंवा संध्याकाळी त्यांच्याकडून हे स्तोत्र नक्की म्हणून घ्यावे. जोपर्यंत त्यांचं शिक्षण चालू आहे तोपर्यंत हे स्तोत्र त्यांच्याकडून नक्की म्हणून घ्यावे. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.